नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 2024 या जून महिन्यामध्ये अंगारिका संकष्टी कधी आहे याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रत्येक महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थीलाही संकष्टी चतुर्थी येत असते किंवा संकष्टी चतुर्थी येत असते. जर मंगळवारी जर संकष्टी आली, संकष्टी चतुर्थी आली तर त्याला आपण अंगारिका संकष्टी म्हणत असतो, कारण या दिवशी अंगारिका योग असते. या 2024 या जून महिन्यामध्ये अंगारिका संकष्टी चतुर्थी ही मंगळवारी 25 जून 2024 रोजी अंगारिका संकष्टी चतुर्थी आहे. या दिवशी चंद्रोदय रात्री 10 वाजून 16 मिनिटांनी चंद्रोदय आहे. अंगारिका संकष्टी असेल त्या दिवशी सर्वजण उपवास धरतात. या दिवशी खास करून श्री गणेश म्हणजे गणपतीची उपासना केली जाते, आराधना केली जाते. गणपती अथर्वशीर्ष किंवा गणपती स्तोत्र, गणपतीचे पठण किंवा जप, नाम इत्यादी प्रकारच्या श्री गणेश म्हणजे गणपतीच्या उपासना किंवा आराधना केल्या जातात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहिली की अंगारिका संकष्टी जून महिन्यामध्ये कधी आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार, धन्यवाद.